नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सरोज मॅडम घरी येतात. कारमध्ये असतानाच त्यांना आपली झालेली चूक लक्षात येते. सरोज मॅडमना कलाचं बोलणं आठवतं. सरोज मॅडमना आठवतं की आपण कशा प्रकारे कलाला या जाळ्यामध्ये अडकवलं होतं, परंतु या सगळ्यामुळे कलाने आपल्याला जाणीव करून दिलेली आहे की आपण हे करत असताना आपल्या घराण्याचं नाव धुळीस मिळण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्यामुळेच आपला मुलगा आपल्याला कधीच माफ करू शकत नाही. कला सरोज मॅडमना म्हणालेली असते, हे सगळं जर चांदेकरला कळालं तर तो तुम्हाला माफ करेल का? आत्तापर्यंत त्याचा तुमच्यावर असणारा विश्वास आणि माणुसकीवर असणारा विश्वास उडेल आणि यामुळेच त्याच्या मनावर किती परिणाम होतील याचा विचार केलात का? आता तो विचार करतच सरोज मॅडम गाडीतून खाली उतरतात. तर दुसरीकडे कला घरी आलेली असते. आता कला आउट हाऊसमध्ये येते तर तिला राधाचं बोलणं आठवतं. राधा कलाला म्हणालेली असते की हे सगळं काही मला सरोज मॅडमनीच करायला सांगितलं. आता कला देवी आईच्या फोटोकडे पाहते, हात जोडते आणि म्हणू लागते, आई अंबाबाई, मला माहीत आहे सरोज मॅडम माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, मानाने मोठे आहेत, तरीसुद्धा मी आज त्यांना जाब विचारला. माझा हेतू एवढाच होता की या सगळ्यामागे त्यांच्या मनात नक्की काय चालू आहे, हे सगळं त्यांनी का केलं एवढंच जाणून घ्यायचं होतं. देवी आई, मी जे काही केलं ते ह्या घराच्या सुखासाठी केलं आहे. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी सरोज मॅडम येतात. आता कला पाहते तर सरोज मॅडम तिथे आलेले असतात. आता सरोज मॅडम कलाशी काही न बोलता कलाचा हात पकडतात आणि तिला आउट हाऊसच्या बाहेर घेऊन येतात. तर दुसरीकडे आबा हॉलमध्ये आलेले असतात. अद्वैत कलाला शोधत असतो आणि म्हणतो, खरे कुठे आहे नक्की ही? आता अद्वैत आबांना विचारतो, आजोबा अहो खरे कुठे दिसली आहे का? मी ऑफिसमधून आल्यापासून पाहतोय, परंतु खरे तर कुठेच नाही आहे. तर दुसरीकडे सरोज मॅडम आता कलाला घराच्या दिशेने घेऊन येत असतात. तर दुसरीकडे अद्वैत कलाला फोन करण्यासाठी मोबाईल हातात घेतो, परंतु त्याचवेळी आबा आणि अद्वैत कलाला येताना पाहतात. आता कलाचा हात धरून सरोज तिला घरी घेऊन येत आहे हे पाहून सर्वांनाच धक्का बसतो. आबा विचारतात, काय झाले सरोज, तू तिचा असा हात का पकडलायस? सरोज मॅडम काही उत्तर न देता कलाकडे पाहतात, तर कलाही सरोज मॅडमकडे पाहते. अद्वैतला मात्र काहीच कळत नसतं. आता सरोज मॅडम कलाशी इतर काही न बोलता डायरेक्ट मुद्द्यावरच बोलत म्हणतात, या घरची आदर्श सून होण्याची इच्छा आणि माझ्या मुलाला आयुष्यभर साथ देण्यामध्ये जर तू कमी पडलीस किंवा त्यामध्ये तुझी जर काही चूक झाली तर या घरातला तुला कायमचं विसरावं लागेल, हे घर तुला कायमचं सोडून जावं लागेल. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. तर कला सरोज मॅडमना म्हणते, परंतु नाण्याच्या दुसऱ्या बाजूचाही विचार करायला हवाच ना, म्हणजे दोन्ही बाजूने विचार करायला हवा. समजा मी स्वतःला सिद्ध करून दाखवलं तर मग? तर सरोज मॅडम कलाला म्हणतात, तर या घराशी तुझं नातं जोडलं जाईल. आतापर्यंत खरे या आडनावाने ओळखली जाणारी कला खरे.
त्यानंतर कायमची कला अद्वैत चांदेकर होईल. आता हे ऐकल्यानंतर आबांचा आनंद काही गगनात मावत नाही, परंतु रोहिणी आत्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता सरोज मॅडम कलाच्या समोर हात ठेवत म्हणतात, तुला हे मंजूर आहे का? कला म्हणते की हो, मला मंजूर आहे. आता कला सरोज मॅडमच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, मी तुम्हाला प्रॉमिस करते की मी तुम्हाला माझं अस्तित्व, या घराची आदर्श सून आणि चांदेकरला आयुष्यभर साथ देण्याची सहचारिणी आहे हे सिद्ध करून दाखवेन आणि स्वतःची चांदेकर म्हणून ओळख नक्कीच निर्माण करेन. आता हे ऐकल्यानंतर नैनाला मात्र चांगलाच घाम फुटलेला असतो, परंतु आबांना आणि रजनी काकूंना तसंच अद्वैतला मात्र खूप आनंद झालेला असतो. आता सरोज मॅडम मान सन्मानाने कलाला पुन्हा एकदा चांदेकर घराण्याचा उमरा ओलांडायला देतात. आता मात्र आबा खुश होतात आणि पुढे येतात. रजनी काकू आणि आबा कलाला सन्मानाने पुन्हा एकदा घरात घेतात. कला लक्ष्मीच्या पावलांनी पुन्हा एकदा घरी आलेली असते, परंतु इकडे रोहिणी आत्या, नैना आणि राहुल मात्र खूप घाबरून गेलेले असतात. आता राहुल म्हणू लागतो, या घरात कला आली म्हणजे आता काहीच खरं नाही. तर नैना रोहिणी आत्यांना म्हणते, मॉम इन लॉ, ही कला घरात आली आहे म्हणजे आता आपल्याला काहीच करता येणार नाही. तर रोहिणी आत्या नैनावर चिडतात आणि म्हणू लागतात, जरा शांत बसतेस का तू, असं म्हणत तिला शांत करतात. तर आबा आनंदानेच म्हणतात, आजचा हा दिवस, आजची ही तारीख सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावी असंच वाटत आहे. आज घरची लक्ष्मी खऱ्या अर्थाने घरात आली आहे आणि त्यापेक्षाही आनंदाचा क्षण म्हणजे या घरच्या मोठ्या लक्ष्मीने दुसऱ्या लक्ष्मीला घरात परत आणलं आहे. खरंच माझा आनंद काही गगनात मावत नाही. कला, अगं तू या घरात आलीस म्हणजे सगळं काही भरून पावलं आहे. या घरची लक्ष्मी पुन्हा एकदा घरात आली. कलाही आपलं घर डोळे भरून पाहत असते. तर त्यानंतर आबा रजनी काकूंना म्हणू लागतात, रजनी, अंजूला सांग कलाचं आऊट हाऊसमध्ये असणारं सगळं सामान इथे घेऊन ये, आऊट हाऊस स्वच्छ कर आणि त्यानंतर त्याला कुलूप लाव, कारण यापुढे कलाही तिच्या घरात म्हणजे या चांदेकरांच्या घरातच राहणार आहे. असं म्हणत आबा खुश होतात. कलाला म्हणतात, कला, तू दमली असशील ना, थकली असशील, जा तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. तर रजनी काकू म्हणतात, थांब, कितीतरी दिवसानंतर या घरात परत आली आहेस, मग मला तुझं तोंड तरी गोड करू देत. असं म्हणत रजनी काकू किचनमध्ये निघून जातात. कलाही अद्वैतकडे पाहते. अद्वैत मनाशीच म्हणतो, खरे कितीतरी दिवसांनी या घरात परत आली आहे. हे सगळं काही घडलं त्यानंतर तिला खूप त्रास झाला आहे, परंतु आता या घरात आल्यानंतर तिची एक स्वतःची स्पेस निर्माण व्हायला हवी. ती एक महत्त्वाकांक्षा घेऊन या घरात आली आहे, मग तिला असं नको वाटायला की हे घर, आपली खोली आपल्यासाठी परकी आहे. ती पुन्हा एकदा माझ्या रूममध्ये म्हणजे आमच्या रूममध्ये येणार आहे, मग तिच्या कपाटामध्ये तिची स्वतःची जागा, तिचं अस्तित्व निर्माण करून ठेवायला हवं. म्हणजे तिथे आल्यानंतर तिला असं वेगळं नको वाटायला की आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलो आहोत. त्यासाठी मला ती रूममध्ये येण्याअगोदरच सगळी काही तयारी करून ठेवायला हवी. असं म्हणत आता कलाच्या स्वागताची तयारी करण्यासाठी अद्वैत तिथून निघून जातो. आता रजनी काकू कलाच्या हातावर साखर ठेवतात.
आबा म्हणतात, रजनी, देवी आई समोरही ठेव. रजनी काकू म्हणतात, हो आबा. तर त्यानंतर रजनी काकू कलाच्या हातामध्ये साखर ठेवतात आणि म्हणतात, कला, तू या घरातून निघून गेलीस, परंतु या घरात मला खूप एकटेपणा जाणवला. तू नसताना खूप वाटत होतं की तू परत यावीस आणि आज तू परत आली आहेस. खरंच मला खरंच खूप आनंद झाला आहे. रजनी काकूंचा हा आनंद पाहून कलाही खुश होते. तर दुसरीकडे नैनाही रोहिणी आत्यांना म्हणते, मॉम इन लॉ, मी खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही काहीतरी पाऊल उचला. तुम्ही आत्ताच्या आत्ता सरोज मॅमना सांगा की हिला घराच्या बाहेर काढायला. काहीही करून हिला घराच्या बाहेर काढणं खूप महत्त्वाचं आहे. रोहिणी आत्या म्हणतात, नैना, मी काय करायला हवं आणि काय नको हे तू मला शिकवू नकोस आणि तुझ्याकडून शिकून घ्यायची मला काहीच गरज नाही. सरोज वहिनीला कधी, केव्हा आणि काय विचारायचं हे माझं मी बघून घेईन, असं म्हणत रोहिणी आत्या आता सरोज मॅडमच्या दिशेने येतात. आता रोहिणी आत्या सरोज मॅडमना जाब विचारत म्हणते, वहिनी, अगं तू हे काय केलंयस? तुला कळतंय का तू कोणाला घरात घेऊन आली आहेस? तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? तू बरी आहेस ना? आता मात्र सरोज मॅडम चिडतात आणि म्हणू लागतात, मला अक्कल शिकवू नकोस. मी योग्य तोच निर्णय घेतला आहे आणि हो, मर्यादा ओलांडू नकोस. आता रोहिणी आत्या पुढे काही बोलणार, परंतु सरोज मॅडम कलाच्या बाजूला येऊन उभ्या राहतात. त्यामुळे रोहिणी आत्यांना काहीच बोलता येत नाही. आता रोहिणी आत्या रागाने सरोज मॅडमकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे अद्वैत म्हणतो, वा वा, आता खरे पुन्हा एकदा या खोलीत येणार आहे. मग तिच्या स्वागताची तयारी तर जय्यतच करायला हवी. आता अद्वैतला काय करावं काय नाही हे सुचत नाही. अद्वैत म्हणतो, काय करू म्हणजे ती खुश होईल? नाही, आता एक काम करतो, मी असा दरवाजाच्या बाजूला उभा राहतो आणि म्हणतो, अरे तुझ्या रूममध्ये तुझं स्वागत आहे. अद्वैत म्हणतो, नाही नको, हे तर तिला अजिबातच आवडणार नाही. त्यापेक्षा एक काम करू का? तिची आवडती गोष्ट तीच करावी लागेल, म्हणजे पसारा. पसारा केला तर तिला ते आवडणार आणि ती चिडणारही, असं म्हणत आता अद्वैतने संपूर्ण रूममध्ये पसारा केलेला असतो आणि म्हणतो, आता खऱ्या अर्थाने ही रूम खरेला आवडणार आहे. तर दुसरीकडे कलाही रूमच्या दिशेने येत असते. ज्यावेळी कला जिना चढत असते त्यावेळी अद्वैतसोबतच्या तिच्या आठवणी तिला आठवू लागतात. घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात तिच्या काही ना काही आठवणी असतात. कला मनाशीच म्हणते, या घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात माझ्या काही ना काही छोट्या मोठ्या आठवणी आहेत ज्या मी मनात साठवून ठेवल्या आहेत. आता एक एक पायरी चढत असताना कलाला त्या प्रत्येक क्षणांची आठवण होत असते. एवढंच काय तर संगीताताईंचं बोलणंही कलाला आठवतं. जावईबापू वरवर कठोर दिसलेत तरी मनाने खूप प्रेमळ आहेत. ते सर्वांना समजून घेतात आणि प्रत्येकाबद्दल त्यांच्या मनात आदर आहे. हे सगळं काही बोलणं कलाला आठवत असतं. तर दुसरीकडे आता फ्लॉवरपॉट घेऊन अद्वैत कलाच्या स्वागतासाठी उभा असतो. अद्वैत म्हणतो, आता तर ती येईल.
आणि आल्यानंतर हा पसारा पाहून तिची रिॲक्शन पाहणं हाच तर तिच्यासाठी खरा स्वागत असेल. तर दुसरीकडे सरोज मॅडम काम करत असतात. आता रोहिणी आत्या सरोज मॅडमच्या रूममध्ये येतात, दरवाजा बंद करतात आणि सरोज मॅडमना जाब विचारत म्हणतात, वहिनी अगं बोल ना, तू हे सगळं काही का केलंयस? परंतु सरोज मॅडम काम करत असतात. रोहिणी आत्यांच्या बोलण्याकडे सरोज मॅडम लक्ष देत नाही. आता मात्र रोहिणी आत्यांना खूप राग येतो. रोहिणी आत्या सरोज मॅडमचा लॅपटॉप बंद करतात आणि म्हणतात, वहिनी मी काय बोलते तुला ऐकू येतंय का? सरोज मॅडम म्हणतात, तुला कळतंय का तू काय करतेस? आता सर्व फाईल डिलीट झाल्या असत्या, मेहनतीवर पाणी फिरलं असतं. सरोज मॅडमचं हे बोलणं ऐकून रोहिणी आत्या म्हणतात, हो तुझं अगदी खरं आहे, आपण आत्तापर्यंत केलेली मेहनत वाया गेली आहे. खरं तर त्या खरेला घरात आणून तू सगळ्या मेहनतीवर पाणी फिरवलंयस. तुला कळतंय का? अगं ती आता आऊट हाऊसमध्ये राहत होती, ती घराबाहेर गेली होती ना, मग तिला घरात परत आणण्याची काय गरज होती? हे सगळं तू का केलेस? तू काहीतरी डाव खेळतीयस हे मला चांगलंच माहीत आहे. सरोज मॅडम म्हणतात, रोहिणी मला तू जा विचारू शकत नाहीस आणि हो शांत राहायचं, कारण मी जे काही केलं आहे ते योग्यच आहे आणि मी काय निर्णय घ्यायला हवा हे तू मला शिकवू नकोस. मला चांगलंच माहीत आहे की कोणता निर्णय कधी घ्यावा आणि आता मी जो निर्णय घेतला आहे तो विचारपूर्वकच घेतला आहे, त्यामागे कोणतंही माझं षडयंत्र नाही आणि आता तिने माझी अट मान्य करून या घरात प्रवेश केला आहे, त्यामुळे आता माझ्या मनात किंतु परंतु काही नाही आहे. रोहिणी आत्या म्हणतात, सरोज मॅडम तुला कळतंय का? अगं ती मुलगी या घरात आली म्हणजे आता तिला आपण उद्ध्वस्त करण्याचा जो काही प्लॅन केला होता तो आपण पूर्ण करूच शकत नाही. आपलं काय ठरलं होतं? तिला उद्ध्वस्त करायचं, या घरातून कायमचं बाहेर काढायचं आणि तू मात्र तिला पुन्हा एकदा या घरात घेऊन आली आहेस. सरोज मॅडम म्हणतात की हो मी घेऊन आली, कारण मला तिला पुन्हा एकदा एक संधी द्यायची आहे आणि ती संधी मी तिला दिली आहे. त्यामुळे आता तू काहीही बोलू शकत नाहीस आणि माझ्या निर्णयावर तू आड येऊही शकत नाही. त्यामुळे प्लीज आता तू मला शिकवू नकोस की काय करायला हवं, असं म्हणत आता सरोज मॅडम बाजूला जातात. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, वहिनी तुझा जरी निर्णय बदलला असला तरी माझा निर्णय कधीही बदलणार नाही. या कलाखरेला उद्ध्वस्त केल्याशिवाय ही रोहिणी शांत बसणार नाही. आता काही झालं तरी या कलाखरेला मी उद्ध्वस्त करणारच. तर दुसरीकडे कला ही दरवाजाजवळ येताच अद्वैत आणि तिच्यामध्ये असणारे प्रेमळ क्षण तिला आठवत असतात. तर दुसरीकडे अद्वैतला चाहूल लागते की कला येत आहे. अद्वैत म्हणतो, आता कसं घराला घरपण आलं आहे, एकदम रूम जशी हवी आहे तशी दिसत आहे. खरेला तर ही रूम पाहून खूपच आनंद होईल, आली वाटतं. असं म्हणत आता अद्वैत दरवाजा उघडतो आणि कलाजवळ बुके देत म्हणतो, ये तुझं तुझ्या रूममध्ये स्वागत आहे. आता अद्वैतने एवढं आपलं स्वागत केलं आहे हे पाहून कला खुश होते खरी, परंतु ज्यावेळी कलाचं रूममध्ये पहिलं पाऊल पडतं ते ते म्हणजे अद्वैतने घातलेल्या पसाऱ्यावरच. आता अद्वैतने एक खाली वस्तू टाकलेली असते आणि त्यावरून कलाचा पाय घसरतो, कलाचा तोल जातो, कला खाली पडते. अद्वैत म्हणतो, अरे बापरे पडलीस तू, हा तर माझा प्लॅन नव्हताच, हे माझ्या प्लॅनमध्ये नव्हतंच. परंतु ज्यावेळी कला उठून उभी राहते त्यावेळी मात्र कलाला धक्काच बसतो, कारण रूममध्ये झालेला पसारा पाहून कला अद्वैतवर चिडते आणि म्हणते, चांदेकर, हे काय आहे? हे तू काय केलंयस? म्हणजे तू एवढे दिवस असाच पसाऱ्यामध्ये राहत होतास? अद्वैत म्हणतो, नाही नाही, हा पसारा आत्तापर्यंत कधीच झाला नव्हता, परंतु आत्ताच झालाय. कला म्हणते, आत्ताच झालाय म्हणजे? तर अद्वैत म्हणतो, तुला पसारा आवडतोय ना, मग तुझ्या स्वागतासाठी मी हे सगळं काही केलं आहे. पसारा हाच तुझा स्वागत आहे. आता कला खूप चिडलेली असते. अद्वैत मुद्दामहून तिला डिवचण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचवेळी अंजूही कलाची बॅग घेऊन आलेली असते. आता अंजूलाही धक्का बसतो. अंजू म्हणते, अरे बापरे, हे काय? सकाळीच तर मी रूम आवरली होती आणि आता पसारा पाहून असं वाटते की भूकंपच झाला असावा. असं म्हणत आता अंजू अद्वैतकडे पाहते आणि म्हणते, सर हे काय आहे? अद्वैत म्हणतो, बघ ना. अंजू, तुला आठवतंय का आतापर्यंत असा पसारा झाला होता? अंजू म्हणते, नाही ना, असा पसारा झालाच नव्हता. तर अद्वैत म्हणतो, मग बघ आता ही आली आणि पसारा झाला. कला म्हणते, अंजू तू मला ओळखतेस ना? तर कला म्हणते, हो तर, तुम्हाला तर मी खूप छान पद्धतीने ओळखते. अद्वैत म्हणतो, अंजू तू कधीपासून ओळखतेस मला? अंजू म्हणते, खूप अगोदरपासून. असं म्हणत आता दोघंही अंजूला त्रास देऊ लागतात. आता कला म्हणते, अंजू ह्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, हा पसारा यानेच केला आहे. अद्वैत म्हणतो, नाही गं अंजू, आता तू सकाळी आवरलं होतंस ना, मग हा पसारा आत्ताच झाला आहे. अंजू म्हणते, प्लीज शांत व्हा, मी पसारा आवरेन. तर कला म्हणते, नाही नको, मी आवरेन. कला म्हणते, तू इथे बॅग ठेव आणि जा. आता अंजू तिथून निघून जाते. कला ही बॅग उचलते आणि म्हणू लागते, चांदेकर सर, आता मला एक सांगा, माझी ही बॅग ठेवण्यासाठी या रूममध्ये कुठे कोपरा आहे का? म्हणजे माझ्यासाठी कुठे शिल्लक जागा असेल तर, की मला कुठेतरी ॲडजस्ट करून पाहावंच लागेल? अद्वैत म्हणतो, नाही नाही, ॲडजस्ट करायची किंवा एखादा कोपरा पाहायची काहीच गरज नाही, कारण तुम्ही येणार हे समजल्यानंतर मी माझं अख्खं कपाट तुमच्यासाठी रिकामी केलं आहे. असं म्हणत आता अद्वैत कलाला म्हणतो, हे कपाट तुमच्यासाठी आणि हे बाजूचं छोटंसं कपाट आहे त्यामध्ये मी ॲडजस्ट करेनच. कला म्हणते, नाही नको. अद्वैत म्हणतो, आता एवढं कपाट रिकामी केलं आहे ना, मग यामध्ये ठेव ना. कला म्हणते, नाही, कारण कसं आहे ना, तुझ्या कपाटात वस्तू ठेवल्या तर तू मला दर दिवशी सुनावून दाखवणार आहेस की माझं कपाट माझं कपाट, त्यात तुझे कपडे, त्यापेक्षा नको, मी कुठेतरी ॲडजस्ट करेन. अद्वैत म्हणतो, नाही. असं म्हणत आता अद्वैत कलाच्या हातातील बॅग खेचून घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कला काही बॅग द्यायला तयार नसते. कला म्हणते, चांदेकर. अद्वैत म्हणतो, खरे. आता अद्वैत कलाच्या हातून ती बॅग घेण्यासाठी आबा आल्याचं नाटक करत म्हणतो, आबा अहो या ना. आता मात्र कला लगेचच त्या बॅगचा हात सोडते. अद्वैत नकळतच ती बॅग कपाटात नेऊन ठेवतो. कला म्हणते, चांदेकर. अद्वैत म्हणतो, बॅग तर कपाटात ठेवली आहे, म्हणजे आजपासून हे कपाट तुझं. कला म्हणते, बॅग कपाटात ठेवली म्हणजे कपडे ठेवलं असं होतं का? त्यापेक्षा ती बॅग बाहेरच काढून ठेव. अद्वैत म्हणतो, मी काय करणं अपेक्षित आहे? कला म्हणते, अरे चांदेकर, ते कपडे बॅगमधून बाहेर काढून कपाटात अगदी नीट लावून ठेवावे लागतील. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, करेन ना मी. असं म्हणत आता अद्वैत कपाटामध्ये सर्व कपडे ठेवत असतो, परंतु सगळ्या साड्यांचा त्याने बोळा केलेला असतो. कला म्हणते, चांदेकर तू हे काय करतोयस? असं म्हणत आता अद्वैतला ती ओरडत असते. अद्वैत तिच्या अंगावर बॅग फेकतो आणि म्हणतो, हे घे तुझी बॅग. कला म्हणते, चांदेकर बॅग अशी फेकायची असते का? अद्वैत म्हणतो, कपडे तर नाहीच आहेत त्यामध्ये, मग फेकायला काहीच हरकत नाही. आता कला आपले कपडे हँगरला लावून रूममध्ये नीट ठेवत असते. आता कपाटामध्ये कपडे ठेवता ठेवता कला अद्वैतला म्हणते, आता तू तुझे कपडे घडी करायचे आहेत, विसकले होतेस ना, मग आता जसे होते तसे ठेवायचे आहेत. आता कलाने अद्वैतलाही कामाला लावलेलं असतं. त्याचवेळी अद्वैत त्याचा पांढरा कुर्ता खाली टाकतो. कला म्हणते, चांदेकर तुला कळतंय का? अरे हा पांढरा कुर्ता खराब होईल आणि तू खाली टाकलायस. मी तुला शिकवते घडी कशी करायची. आता कला ही अद्वैतला कपड्यांची घडी कशी करायची हे शिकवत असते. परंतु त्याचवेळी आता कलाला संगीताताईंचा फोन येतो. कला म्हणते, आईचा फोन. आता फोन कानाला लावून कला बोलत असते. संगीताताई कलाला म्हणतात, तुला आवडतात तसे डोसे बनवण्यासाठी डाळ भिजत टाकली आहे. कला फक्त हू हू असा होकार देत असते. आता कलाचं हे बोलणं ऐकून अद्वैत कलाला म्हणतो, काय चाललंय? हो हो, नीट बोल ना. कला म्हणते, मी कपडे घडी करत आहे, तुला दिसत नाही आहे का? आता त्याचवेळी संगीताताईंनी अद्वैतचा आवाज ऐकलेला असतो. संगीताताई म्हणतात, जावई बापू त्यांचा आवाज येतोय. कला म्हणते की हो. आता संगीताताई कलाला म्हणतात, कला अगं तू नक्की कुठे आहेस? म्हणजे जावई बापू तुझ्या तिथे आले आहेत की तू घरी आली आहेस? तर कला म्हणते, मीच आली आहे. संगीताताई खुश होतात आणि म्हणतात, काय तू घरी आली आहेस? संगीताताईंचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर कला संगीताताईंना म्हणते, आई मी घरी आली आहे, पण हा बघ ना किती पसारा करून ठेवलाय. अद्वैत म्हणतो, मी नाही पसारा केला आहे. खरे तुम्हाला वाटतं का मी पसारा करेन? अहो तुमच्याच्या मुलींनी पसारा करून ठेवला आहे. कला म्हणते, चांदेकर खोटं बोलू नकोस, हा पसारा तू केलायस. आता दोघांचाही उंदरा मांजराचा खेळ चालू असतो. संगीताताई कलाला म्हणतात, कले अगं गप्प बस ना, किती बोलशील त्यांना? कला म्हणते, अगं आई याची चूक आहे, मग नको का बोलायला? संगीताताई अद्वैतची बाजू घेतात आणि म्हणतात, नाही तू कपडे घडी कर ना, कशाला बोलतेस त्यांना? प्रत्येक वेळी तू त्यांच्यावर आवाज चढवत असतेस. कले यापुढे असं चालणार नाही. आता अद्वैत खुश होतो. कला म्हणते, झाली का तुझी जावयाची बाजू घेऊन? झाली असेल तर आता फोन ठेव. असं म्हणत आता कला आईचा फोन कट करते आणि त्यानंतर अद्वैतला म्हणते, काय चाललंय तुझं हे? आता अद्वैत कलाकडे पाहत असतो तर कला अद्वैतकडे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, राहुल रोहिणी आत्यांना म्हणू लागतो, मम्मा आता आपल्याला असं काहीतरी करावं लागेल की सगळे पुरावे हे कलाच्या विरुद्ध दिशेने असतील. असं काहीतरी करावं लागेल की ज्यामुळे कला पूर्णपणे त्यामध्ये अडकवेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कला ही ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती राहुलच्या ऑफिसमधील एक फाईल घेऊन येते आणि अद्वैतला म्हणते, चांदेकर आत्तापर्यंत आपण सारडांसोबत जे हिऱ्यांचं डील केलं होतं त्याचे कागदपत्र, त्याची बिलं शोधण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु ही बिलं आत्तापर्यंत राहुलकडेच होती. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. आता यामागे राहुलचं काही कारस्थान असेल की राहुलचं सत्य कला आणि अद्वैतपर्यंत पोहोचेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.